नमस्कार. तर आज मी तुम्हाला खंडोबाबद्दल एक माहिती सांगणार आहे. खंडोबाचा वार रविवार का आहे? खंडोबा हा शिवाचा अवतार आहे, मग त्याचा वार सोमवार असायला हवा, मग त्याचा वार रविवार का आहे? खंडोबाचे नाव मार्तंड भैरव आहे. तो भैरव स्वरूपी आहे. मणिमल्लाच्या वधासाठी शंकराने मार्तंड भैरव अवतार धारण केला. खंडोबा हा शंकराचा सहावा अवतार आहे. भैरव म्हणजे शंकर. मार्तंड शब्दाचा अर्थ सूर्यनारायण. तो प्रचंड तेजस्वी असतो. त्याच्या अफाट तेजाला मार्तंड म्हणतात. त्याच्याकडे उघड्या डोळ्याने पाहता येत नाही. त्याने जेव्हा मार्तंडाचा अवतार धारण केला तेव्हा त्या तेव्हा त्याची शक्ती शिवाची होती, पण त्याने जे स्वरूप धारण केले होते ते मार्तंडाचे म्हणजे सूर्याचे होते. सूर्याचं होतं. मणिमल्लाच्या वधाच्या वेळेस त्याचे स्वरूप पिवळे सूर्यासारखे होते. त्यालाच आपण भंडारा असेही म्हणतो. त्याचे वस्त्रही पिवळे, भंडारा ही पिवळा आणि त्याची सोन्याची जेजुरी, जेजुरी ही देखील सोन्याची म्हणजे पिवळी. हा अवतार त्याने रविवारच्या दिवशी धारण केल्यामुळे, रविवार हा सूर्यनारायणाचा दिवस असल्यामुळे त्याला हा खूप प्रिय आहे. सूर्यनारायणाचा अवतार असल्यामुळे रवी म्हणजे सूर्य, म्हणून खंडोबाला रविवार हा प्रिय आहे. त्यामुळे खंडोबाचा वार हा सोमवार नसून रविवार आहे. जय खंडोबा.